सुनील भाऊ, पाहून घ्या, वजन चांगल्यानं पाहून घ्या. ह्या गाठोडीचं वजन आहे 35 किलो. आहे ना 35 किलो कापूस? हो हो, आहे ना 35 किलो, बरोबर आहे.
राणीचे बाबा बरोबर पहा ना, होले हो लावता. हा, आता ते 35 म्हणन 36 म्हणतं काय तुम्ही होले होच लावता काय? हाय ना तुमचे डोळे, पहा ना बरोबर काट्यात तिथं किती आकडा आहे तर चांगल्यानं पाहून घ्या. त्याचं काय आहे, 35 राहीन तर 34च सांगणार आहे ते. हा, त्याच्या बरोबर नका लागू तुम्ही, तुमच्या डोळ्यानं पहा.
नाही नाही बाई, तसं नाही आहे. मनाचं कसं काय सांगणार आहे आम्ही? आता काट्यात जो आकडा राहीन तोच आकडा सांगन ना आम्ही. आता काटा तुमच्या समोर आहे, कापसाचं गाठोडं तुमच्या समोर आहे, वजन पाहून घ्या. हा, तुमच्या डोळ्यानं पाहून घ्या. आहे ना सुनील भाऊ समोरच उभे आहे काट्यासमोर. सुभाष भाऊ, पहा बरं, बरोबर आहे काय ते हे 35 किलो? हो हो, 35 किलो 400 आहे.
पाहो पहा राणीचे बाबा, 35 किलो 400 ग्राम आहे ना. हा? आणि हे भाऊ 35 किलोच पकडते आणि 400 ग्राम ते कुठे गेले? हा, गेले काय फुकाचे 400 ग्राम?
नाही नाही बाई, फुकाची की नाही घेत आम्ही. आहे ना तुमचे 400 ग्राम आहे.
हाय म्हणजे हाय काय होई हाय, 35 किलोच तर लिहत होते आता तुम्ही. हा, आता सुभाष भाऊन काटा पाहिला तेव्हा माहित पडलं 35 किलो 400 म्हणून. आणि हे तर बैताळवानाचे होले होच लावते. लिहा आमचे 400 ग्राम. हा, त्याच्यात 100 ग्राम कापूस टाकला तर अर्धा किलो कापूस होते ना. हा, अर्धा किलो कापूस नाही होत काय? म्हणजे आम्ही काय 100 ग्राम, 200 ग्राम, 300 ग्राम हे काय सोडूनच देऊ काय? हा, वरचे जेवढे येते तेवढे. हा, अशानं तर आमचा 10-12 किलो कापूस असाच घेऊन जाल तुम्ही फुकट.
नाही नाही बाई, फुकट घे नाही घेत आम्ही. याच्यात पूर्ण हिशोब आहे ना, कोणतं गाठोडं किती किलोचं आहे, काय किलोचं आहे. हा, खोटं जर वाटत असेल तर तुम्ही एकदा डबल चेक करून घ्या. हा, डबल वजन करतो मी. कोणत्याच गाठोडीचं वजन कमी नाही लिहिलं, जेवढ्या वजनाचं गाठोड आहे तेवढंच वजन लिहिलं या डायरीत. हा, अन 200 ग्राम आहे, 300 ग्राम आहे, 400 ग्राम आहे, ते पण लिहून राहिलो मी.
लिहून राहिलो नाही, पकड जा नाही तर सोडून दे जा. हे काय माईकडले होले होच लावते. बरोबर नाही काय सुभाष भाऊ?
हो हो बाई, बरोबर आहे ना, बरोबर आहे. काम नाही आहे काय आज तुले? हा, जाय ना घरात कामं कर.
झाले माय काम झाले, आता कोणते काम करायला लावता मले? हा? घरात जाय घरात जाय, काहून घरात जाईन मी? हा, मी काय चुकीचं बोलून राहिले काय यायले? जे आहे ते बोलून राहिले.
बाई, तू टेन्शन नको घेऊ, तू या कापूस कुठंच नाही जात. जेवढा कापूस आहे ना तेवढाच कापूस भरन. मोजून तर ठेवलाच असन तुम्ही कापूस, मोजून ठेवला ना?
हो हो काकाजी, मोजून ठेवलाय कापूस, मला माहित आहे किती काय ना काय आहे. आता मी तुमचा अंदाज पाहतो ना किती भरवता तुम्ही तर, आणि सांगतो मग तुम्हाला, बरोबर नाही भरला तर डब्बल मोजायला लावन मी.
ठीक आहे बाई, ठीक आहे. पहिले कापूस मोजून घेतो, मग टोटल सांगतो किती कापूस भरला, काय कापूस भरला. ठीक आहे.
ठीक आहे काकाजी, ठीक आहे, मोजून घ्या.
आणा सुनील भाऊ, दुसरं गाठोडं आणा. हो हो सूरज भाऊ, आणतो आणतो.
पाहून घ्या सुनील भाऊ, काट्यात वजन पाहून घ्या, किती किलो आहे? 40 किलो.
फक्त 40 किलो आहे काय? वरचे पानं काही असन ना, 100 ग्राम 200 ग्राम काहीच नाही आहे काय? समोर समोर आकडाच नाही आहे.
नाही नाही रुपा, बरोबर 40 किलो आहे ना, समोर आकडाच नाही आहे.
पाहिजा बरोबर, नाही तर जाऊ द्या न तसंच सोडून द्या.
हो हो, 40 किलो आहे, 40 किलो.
असंच ना 40 किलो चांगले दाबू दाबू गाठोडे बांधून ठेवले, एकटीनं उचलणं नाही होत, एवढे भारी गाठोडे आहे ते.
अरे सुनील, काय भावानं विकला कापूस? 6,000च्या भावानं दिला काका कापूस. काय बोलतं, 6,000च्या भावानं दिला कापूस? पूर्णच दिला काय? नाही नाही काका, पूर्ण नाही देत, फक्त जो आता याचा नाही येसला काय या पाण्या पाण्यात तो आला कापूस होय. आता मागच्या वेळेस कापूस नाही वेचला काय पाण्या पाण्यात, तर तोच कापूस होय, पिवळा पडून राहिला ठेवल्या ठेवल्या ना. तर मी म्हटलं ठेवल्या ठेवल्यानं आणखी पिवळा पडन काळा पडन सांगता नाही येत, भाव भेटते का नाही भेटत, म्हणून म्हटलं विकूनच टाकतो ना, देऊनच देतो. आता यायले कापूस दाखवला तर 6,000च्या भावानं मागितला यायनं, तर देऊनच दिला मग. हो रे माहीत कापूस खराब होऊन राहिला, 3 क्विंटल असन मागचा याचा जो आता येसला तोही थोडासा पिवळा पडला. आता 2 दिवस झाले सोकवणं चालू आहे घरातल्या घरात. हो ना काका, उन्हात जर टाकलं वाढाले तर हलका भरण कापूस, अन घरात जर सोकवलं तर मग सांगता नाही येत, पिवळा पडन खराब होईन, मग भावही कमी देते ना व्यापारी लोक. भाऊ तुम्हाला जर विकत असन कापूस तर देऊन द्या ना मग, आम्हाला देऊन द्या, पैसे गिसे नगदी भेटून जाईन तुम्हाला, उधार गिदार नाही ठेवत आम्ही, नगदीचं काम आहे आमच्या जवळ. हा देत असन तर देऊन द्या. शांताराम काका विचार नका करू, माल घरी खराब झाल्यापेक्षा हा कापूस खराब झाल्यापेक्षा देऊनच द्या, पैसे तरी होऊन जाईन.
अव जबरदस्ती कायले करता, काकाले नसन कापूस विकाचा. हा तशी शांता मावशी म्हणते एक्कानच विकन म्हणते कापूस.
हो म्हणते गिनते शांता मावशी एक्कानं विकन, पण आता खराब होऊन राहिला ना कापूस, खराब झाल्यापेक्षा देऊन दिलेलंही बरं राहते. हो देत असन तर देऊन द्या म्हटलं आम्हालेच. आता तुमच्या गावातले दोघा तिघांना दिला आम्हाला कापूस, सुनील भाऊ आहे, इकडे सुभाष भाऊ आहे, तिकडे गुलाब भाऊ आहे, तिघा जणांना दिला आम्हाला कापूस. सुभाष तू नाही दिला काय कापूस? हो काका देऊन टाकला कापूस, जास्त नाही आहे माझ्याजवळ, 1.5 क्विंटल असन. हा काय मी देऊन टाकतो मग, माझ्याजवळ बी आहे 3 क्विंटलच्या जवळपास. हा काय देऊन टाका ना मग. हो काका देऊन टाका ना, आणि ॲडव्हान्स घेऊन घ्या पैसे, आणि घर कोणतं आहे सांगून द्या तुमचं घर, येतो आम्ही तुमच्या घरी. हो काका विचार नका करू, आता दमात दम देऊनच द्या, सगळ्यांना दिला ना कापूस, आता घरी काय ठेवा खराब होऊन राहिला ना. बरोबर ठीक आहे, घेऊन जा जा मग. पूर्ण नाही देत मी, फक्त ह्या याचा देतो. काही हरकत नाही ना भाऊ, एक काय ना विकास आहे तर आम्हालाच बोलावजा, आणि आमचा नंबर घेऊन घ्या तुम्ही. बरं बरं. सुनील किती काय तुया कापूस? काका 2.5 क्विंटलचा अंदाज आहे. हो काय चांगला आहे ना, चांगला आहे. भाऊ देऊ काय मग ॲडव्हान्स पैसे? देऊन द्या ना, देऊन द्या, सध्या तर मी वावरात जाऊन राहिलो, आता येतो म्हटलं चक्कर टाकून. काही हरकत नाही ना काका, या तुम्ही आरामात या, आम्ही दुपारपर्यंत गावातच आहे. आता इकडे सुभाष भाऊचा कापूस आहे, तिकडे गुलाब भाऊचा कापूस आहे, मोजणं गाडीत भरणं टाकणं टाईमच लागते ना, तर या तुम्ही वावरातून. ठीक आहे ना, आणि कोणाला विचारून घेता शांतारामचं घर कुठं आहे म्हणा, सांगूनच देते.
ठीक आहे ठीक आहे, इकडे सुनील भाऊलेच विचारून घेईन ना, तेच दाखवून देईन आम्हाला तुमचं घर. बरं बरं. सूरज, किती देऊ मग ॲडव्हान्स पैसे? देऊन द्या ना बाबा, देऊन द्या, 5000 देऊन द्या. बरं बरं. दिले हा भाऊ पैसे 5000, मोजले ना बरोबर? हो हो भाऊ, आहे ना, आहे 5000 आहे. हो तेच म्हटलं, पैसे दिले तर मोजून घेतलेलं बरं राहते, नाही तर मग 500 रुपये कमी आहे आणि 200 रुपये कमी आहे असं पाहिजे नाही. नाही नाही, बरोबर 5000 आहे ना. आता बंद्या बंद्याच तर नोटा दिल्या तुम्ही 500 500च्या. बरं येतो मग सुनील मी वावरातून. हो हो, या या काका.
घ्या हो, तुम्ही बी पटापट मोजून घ्या आणि हिशोब करून घ्या, जाऊ द्या मुले घरात.
<laughs> तुले तर म्हटलं काम कर, तूच येऊन बसली इथं.
बसन नाही तर काय करन मग? हा, दिवस रात्र वावरात काम करा लागते आणि मग लक्ष नाही ठेवणार काय मी? लक्ष ठेवतो मी बरोबर इथं. 1 किलो काय अर्धा किलो कापूस मी इकडच्या तिकडे होऊ नाही देत ना.
<laughs> एकदम कडक काम आहे रुपाबाईचं.
कडक काय सुद्धा हो, कडकच राहा लागते.
हो हो रुपाबाई, बरोबर आहे ना, कडकच राहायला लागते.
काय चाललं शांताबाई? काही नाही रेखाबाई, बसली होती. हा काय चांगलं आहे ना, आराम आहे. नाही हो रेखाबाई, आराम कुठचा, आता वावरात जा लागन ना कामं गिमं करून. आता पहिलेपासून कामं करून आहे तर घरी नाही गमत ना रेखाबाई कामं केल्याशिवाय. कामाचा होका आला तर कामाले जातो, होका नाही राहिला तर मग वावरात जातो, येतो मग घुमून फिरून. हो हो, मले जा लागन हो शांताबाई वावरात, मजूर आहे ना आता कापूस वेचाले. रोजानं आहे का किलो नाही रेखाबाई? किलो ना शांताबाई, किलो ना लावल्या. आता रोजानं कोण खटखट करत बसते, मग रोजानं लावल्या बाया तर त्याच्या बरोबर वावरात जा, मग 5 वाजेपर्यंत थांबा, मग घरी या, कुठं जमते? किलोनच लावल्या बाया, घरी बी यायले पाहा लागते ना दोघायले. नाही तर काय रेखाबाई, किलोनच परवडते. रोजानं काय मग चालाव चालाव 10 वाजून जाते तर निघत नाही बाया. मग बलावाले जा, मग 10 वेळा पाणीच पिन तर त्याच्यासाठी पाणीच आणा, 10 वेळा बाहेरच जाईन, रोनाच राहते. नाही तर काय मग मी म्हटलं किलोनच लावून द्या म्हटलं बाया, बलावाले जा असं कामच नाही पडत, लवकर चालले जाते ना, 8 नाही वाजत तर वावरात जाते. हा आता हे लेकर आहे, यायले नाही पाहू काय मी माया नातवायले. आता सकाळी धारा कामं करत राहते, आता ते कामं करन का लेकरायले पाहिन, आणि हाय दोघं दोघं जण याले पाहिन का त्याले पाहिन, म्हणून मी तिले कामं करेपर्यंत घरीच थांबतो. आता सगळे कामं धंदे झाले म्हणजे जाईन मी, मग 2-3 घंटे कामं करा आणि अजून या लागते मग पाहाले यायले. हो हो, मग संध्याकाळी स्वयंपाकाचा टाइम राहते. हो यायले पाहा लागते आणि 1-2 कामही करा लागते, एकटीच्या भरोशावर बी नाही पाहा लागत ना. हो रे का बाई, ते तर आहे म्हणा, एकटीच्या भरोशावर नाही पाहा लागत. घरचे कामं काय कमी निघते काय? घर झाडणं, भांडे घासणं, कपडे धुणं, स्वयंपाक बनवणं, लय कामं राहते ना. नाही तर काय मग, आणि वरून हे दोघं जण यायले पाहिनं, यायले पाहण्यातच तर मॅडून जाते माणूस, आराम करायला नाही भेटत. दुपारी झोपत बी नसन धारा मायानं, मी वावरात जात होता. हो आता एक झोपते तर एक उठत असन. हो आता एक झोपलाय, मोठा झोपलाय, मोठ्याला लागली झोप आणि या लहान जागाच आहे, त्यालाच घेऊन बसली आहे मी. हा काय आता मस्त पलटत असन ना, आता कड पलटत असन ना. हो शांताबाई, कड पलटवते ना आता. हा काय आता सध्या तर वावरातला येचा याच आहे. आता 8 दिवस झाले कापूस वेचला तर आता अजून 8 दिवसानं येईन येचाले. हा काय कापूस गिपूस विकला काय तुम्ही? नाही नाही, कापूस गिपूस नाही विकत ना रेखा बाई, एक कानच विकू ना, एक कानच विकू. आता कुठं मंदातच विकणं परवडते, सध्या भावही नाही आहे बरोबर कापसाले, आणि काय कापूस विकू? हो हो, आम्ही बी एक कानच विकन ना, कायले थोडं थोडं विकत बसा, मस्त मार्च एप्रिल महिन्यात विकून टाकू नाही, भावही चांगला भेटते. नाही तर काय मग घाई गी नाही करत कापूस विकाले, एक कानं विकन ना मग. हो आता भाव बी नाही आहे ना बरोबर कापसाले, काय 7200 चालू आहे आमच्याकडे. हा काय 7200 चालू आहे? हो 7200 चालू आहे ना. आता गावात घुमतच राहते कापसावाले, हाय काय कापूस, हाय काय कापूस, तर त्याला विचारा भाव काय हाय किती आहे, तर सांगत होते बा 7200 म्हणे काकू, देत असन तर देऊन द्या. मी म्हटलं नाही बा, एक कानं देईन म्हटलं. असं असं हो, आता वाढन ना भाव. वाढन ना. आई आई आपल्या घरी कोणते तरी भाऊ आले. कोणते तरी म्हणजे कोण होय? माहित नाही आई कोण होय तर, पण दोघ जण आहे. या बरं बोलून घ्या तुम्ही काय म्हणते तर. बरं बरं आली. ठीक आहे बाई, ठीक आहे मग ठेवतो पण कोण होय तर आले म्हणते घरी. पाहून घ्या असन कोणी पाहुणे. माहित नाही बाबा आता पाहुणे होय का कोण होय तर, बबिता ओळखून नाही राहिली कोण होय तर. ठीक आहे मग रेखा बाई ठेवतो फोन. हो हो ठेवा ठेवा. दादू, ओ हो सोहम, सोहम नाव आहे, सोहम कुठे आहे? सोहम, हा सोहम कुठे आहे? अच्छा तू सोहम आहे, अच्छा हा सोहम आहे तू. दादा कुठे आहे? दादा, रोहन दादा, हा दादा कुठे आहे? झोप नाही लागत तुले, गोष्टी सांगत राहा लागते. हा गोष्ट मेवानाचा गोष्टीच करशील का मोठा होशील तर. आई या ना लवकर. हो आली ना. हो, कोण होय पाहुणे होय काय? माहित नाही आई कोण होय तर, मी ओळखत नाही त्याले. शांताराम काकाचं घर होय काय आणि शांताराम काकाचं घर होय काय असे म्हणून राहिले. चाल बरं बाहेर जाऊन पाहतो कोण होय तर. अच्छा तुम्ही होय काय? हो बोला ना दादा, काय पाहिजे? गहू तांदूळ?
नाही नाही काकू, आम्ही गहू तांदूळ नाही घेत, आम्ही कापसावाले होय.
कापसावाले होय तर सध्याच तर नाही द्यायचा आहे दादा कापूस आम्हाला, आम्ही एक कानच विकू.
काकू शांताराम काकानं दिला आम्हाला कापूस, घेऊन जा जा म्हणे, 3 क्विंटल आहे असे म्हणत होते काका.
नाही नाही दादा, सध्या द्यायचाच नाही आहे ना कापूस, आम्ही एकट्यानच विकत असतो दरवर्षी, एकट्यानच विकन आम्ही मार्च एप्रिल महिन्यात. मार्च एप्रिल महिन्यात विकतो आम्ही, तेव्हा सांगन मग तुम्हाला, सध्याच तर नाही विकायचा आहे आम्हाला.
बाई बरोबर आहे तुमचं, तुम्ही एकाने विकता कापूस, पण शांताराम भाऊ म्हणत होते पिवळा पडला म्हणे कापूस या पाण्याच्या न, तर विकून टाकतो म्हणे, मग भाव भेटते नाही भेटत. बरोबर आहे ना त्याचं, बरोबर आहे, कमी भाव भेटते मग कापसाले.
दादा बरोबर आहे, कमी भाव भेटते पण जास्त नाही पडला, पिवळा पडला तर 2 क्विंटल असेल तो कापूस, तेवढा कापूस काय ऍडजस्ट होऊन जाते. आता दादा माझ्या घरी कमी कापूस नाही निघत, 10 क्विंटलच्या वरच राहते ना, मग 10 क्विंटलच्या वर कापूस राहते तर 2 क्विंटल कापूस त्याच्यात मिक्स नाही होत काय, होऊन जाते, ओळखाले नाही येत. सध्याच तर नाही विकत दादा, जेव्हा विकन तेव्हा सांगून देईन तुम्हाला.
काकू पण आता भावही झाला, सौदाही केला काकानं, हा ॲडव्हान्सही पैसे घेतले आमच्या जवळून आणि तुम्ही वापस पाठवता.
काय बोलता दादा, ऍडव्हान्स घेतले पैसे? हा कधी घेतले त्यानं ऍडव्हान्स? घरी तर आम्हाला कोणालाच नाही सांगितलं त्यानं ऍडव्हान्स घेतले म्हणून.
बाई आज घेतले ना सकाळी ऍडव्हान्स पैसे. हो काकू आजच घेतले काकानं, 5000 रुपये घेतले ऍडव्हान्स. आम्ही सुनील भाऊच्या घरी होतो तेव्हा सुनील भाऊच्या घरचा कापूस घेतला अन तिकडे सुभाष भाऊ आहे अन तिकडे गुलाब भाऊ आहे.
असं असं आहे काय? आज सकाळी घेतले नाही पैसे, घरी काही सांगितलंच नाही आम्हाला, आणि तिकडच्या तिकडे वावरात गेले असन.
हो हो काकू तिकडच्या तिकडे वावरात गेले. या म्हणे तुम्ही घरी, येतोच म्हणे मी तोपर्यंत.
तर एक काम करा, मी तुम्हाला 5000 रुपये देऊन देतो, मला काही कापूस विकायचा नाहीये.
नाही नाही बाई असं नाही चालत, सौदा केल्यावर वापस कसे काय पैसे घेऊ आम्ही? कसं काय वापस घेऊ म्हटलं, सौदा सौदा राहते.
थांबा तुम्ही 2 मिनिट थांबा, बोलतो मी याच्या संग बोलतो. पाय हो बबिता, अशाने हे प्रकाशचे बाबा अशा आहे, जास्त दीडशाने बनते ना. हा आता व्यवहार काय एकट्याच्या हाती आहे काय? हा प्रकाश बी करते ना वावराचा. हा मग पोराले नाही विचारायला पाहिजे काय येईना, स्वतःच पुढं पुढं होते. नाही प्रकाशले विचारलं नाही मले विचारलं, हा घरी येऊन नाही सांगत. हा तिकडच्या तिकडे सौदा करते, पैसे घेऊन घेते ना वावरात जाते. हा म्हणजे किती शायने समजाव यायले. थांब बरं, फोन लावतो याले आणि काढतो त्याची वरात चांगली.
हॅलो हा बोल शांती.
कुठं आहे हो तुम्ही? हा कुठं आहे?
रस्त्यानंच आहे मी, घरी येऊन राहिलो.
हा काय रस्त्यानं हाय म्हणता? हा आणि कापूस विकला काय तुम्ही? हा हे दोघं जण आले कापसावाले, कापूस विकला म्हणते आणि ऍडव्हान्स घेतले म्हणते तुम्ही ना पैसे.
हो हो ऍडव्हान्स घेतले ना, 5000 घेतले ऍडव्हान्स. देऊन दे ना, 2 क्विंटल देऊन देऊ. आता जो याचा नाही येतला काय तो देऊन देऊ, पिवळा पडून राहिला तसाही कापूस. पूर्ण नाही द्यायचा आहे आपल्याला, फक्त जो आता याचा नाही येतला काय पाण्या पाण्यात तो आला याचा देऊन देऊ म्हटलं.
हा काय ह्यावाला येता देऊन देऊन बाकीचं ठेवून देऊ. आ स्वतः कोण शायने बनता तुम्ही, स्वतः कोण शायने बनता? प्रकाशले विचारलं होतं काय तुम्ही? हा प्रकाशले विचारलं काय?
नाही नाही प्रकाशले की नाही विचारलं.
प्रकाशले नाही विचारलं म्हणता तर विचारा नाही लागत काय? हा विचारा नाही लागत काय? मले नाही विचारत, त्याले नाही विचारत, स्वतःच कोण शायने बनता तुम्ही? हा स्वतःच कोण पुढं पुढं होता? प्रकाशले काय वाटन, बाय बा मी वावराचा करतो आणि बाबा पुढं पुढं होते, बाबाच विकते. हा तुम्ही खरंच, तुम्हाला ना खरंच अक्कल नाही पण.
आणि ते 2 मिनिट थांबतो, आलो मी घरीच पोचलो, शांततेनं बोलू. गावातच आहे मी, आलो 2 मिनिटात घरी.
बरं या मग लवकर या. हो ना तर काय शांततेनं बोलू म्हणता, आता राहिलंच काय शांततेनं बोलायला.
बरं ठेव फोन, आलो मी.
या ना तर मग.
काय झालं काकू, काय म्हणते काका?
येऊन राहिले, गावातच आहे, 2 मिनिटात पोचतो म्हणते घरी.
बोल काय म्हणता?
काय म्हणतो काय म्हणन मी? हा मी म्हटलं कोणाला विचारत नाही पुसत नाही, एकटे एकटे काऊन व्यवहार करता तुम्ही? हा आम्हाला काऊन नाही सांगत? हे दोघं जण आले ना म्हणते कापूस विकला म्हणते, भावही केला म्हणते आम्हाला, हा ऍडव्हान्स घेतले म्हणते काकानं पैसे. हा घरी येऊनही नाही सांगत, विचारत बी नाही. हा प्रकाशले विचारायला पाहिजे, प्रकाश देऊ काय रे कापूस, देऊ का नाही देऊ? हा विचारा नाही लागत काय?
शांती विचारा लागते, पण आता पूर्ण कापूस थोडी विकास आपल्याला, पूर्ण नाही द्यायचा आहे ना, फक्त हे आता 2-2.5 क्विंटल.
मग तू काय म्हणतो, तुया काय म्हणणं आहे का घरातच खराब होऊ दे? हा, मग भाव कमी भेटते ना खराब कापसाले, माहीत तर आहे.
खराब कापसाले भाव कमी भेटते तर हायच किती तो कापूस? 2 क्विंटल असन, 2-2.5 क्विंटल, तर तो तर असाच मिक्स होऊन जाते. हा, आता आपल्या घरी आहे नाही का कापूस? 7 क्विंटल आहे ना. दरवर्षी आपण एकाने विकतो, माहित आहे ना? हा, माहित आहे का नाही आहे का तेही भुलले?
बरं जाऊ दे ना, आता पैसे ॲडव्हान्स घेतले, मग आता काय वापस पाठवतो काय त्याइले?
पैसे ॲडव्हान्स घेतले आणि सौदा केला आणि आता वापस पाठवतं काय? असे जास्तीचे कामं करत जा तुम्ही बिना कामाचे. किती रुपये भावानं विकला मग कापूस?
6300.
अमाय बाई, फक्त 6300? कमी नाही झाले हे? लय कमी झाले ना.
नाही नाही काकू, बरोबर आहे ना, ह्याच भाव चालू आहे आता, 6300च चालू आहे.
काय दादा, काही खोटा बोलता? हा, 6300 चालू आहे का 7200 चालू आहे? सांगा ना, खरं खरं सांगा. जिकडे तिकडे 7200 चालू आहे. गावात येणारे बी 7200 घेऊन राहिले आणि तुम्ही 6300च घेता.
कोण सांगते तुले शांते 7200 चालू आहे म्हणून?
कोण सांगते म्हणजे मला काय माहीतच नाही राहत काय? हा, कोण सांगते आणि काय सांगते माहित आहे मला, 7200चा भाव चालू आहे आता सध्या.
नाही नाही बाई, आता मी गावागावात घुमतो, कापूस घेतो तर 6300च्याच भावानं घेणं चालू आहे.
दादा, तुम्ही आमच्या संग खोटे बोलून राहिले. 6300 नाही चालू आहे, 7200चा भाव चालू आहे. आता तुम्ही आले ना घरी तेव्हा मी माझ्या इनबाई सोबतच बोलत होती. माझ्या इनबाईच्या गावाले जे गावात घुमणारे राहते ना ते 7200च्या भावाने विकत घेऊन राहिले आणि तुम्ही कसे काय 6300च्या भावाने घेऊन राहिले? हा, किती फरक आहे मग? किती फरक आहे? किती फरक आहे मग? हा, 900 रुपयाचा फरक आहे ना, 900 रुपयाचा फरक आहे. अन काय हो तुम्ही भोंदू बाबा, हा भोंदू बाबाच राहन काय? हुशार बना ना थोडेसे. कापूस पिकाच्या पहिले विचारपूस नाही करा लागत काय? काय भाव आहे, किती भाव आहे, इकडे तिकडे विचारपूस करा लागते, मग द्या लागते कापूस. तुम्ही तर विचारपूस नाही करत ना काही नाही, जो जसा करन तसेच करता.
शांती बरोबर आहे, विचारपूस करा लागते, पण आपल्या गावात दिलं ना कापूस दोघा तिघानं, हा मग त्यानं दिलं तर मी म्हटलं देऊन टाकतो.
हो, तर ज्यानं जसं केलं तसं तुम्ही करता काय? त्याच्याबरोबर तुम्ही नाचता काय? हा, आणि ते दोघं तिघ जण विहिरीत उडी टाकन तर तुम्ही विहिरीत उडी टाकता काय मग?
नाही नाही, काय ते उडी टाकन मी त्याच्या बरोबर.
नाही नाही, चांगलेच म्हणता.
देऊन दे ना मग आता, 5000 रुपये ॲडव्हान्स घेतले, आता ॲडव्हान्स घेतलेले पैसे वापस नाही देऊ शकत, माहीत तर आहे, चांगलं नाही वाटत पैसे द्यायले.
असेच घाटा करत जा तुम्ही, हा घाट्यातच आणजा तुम्ही. लोक पुढे जाते आणि तुम्ही मागच राहा.
बरं जाऊ दे, ह्या वेळेस झाली गलती, आता नाही विकणार मी, देऊन दे मग एवढा कापूस.
देऊन दे, देऊन दे, द्या तुम्ही आता बोलू नका माझ्या संग, द्या नाही तर काही करा. आता मला विचारायचंही नाही आणि माझ्या संग बोलायचंही नाही.
शांताराम भाऊ कसं करता मग, देता का नाही देत कापूस? घेऊन जा ना भाऊ, घेऊन जा, आता ॲडव्हान्स पैसे घेतले, चांगले नाही वाटत वापस द्यायला पैसे, घेऊन जा. काय साहेब, नाही तर आमच्यानं तुमच्या घरात झगडे होईन. हो काका, आमच्या तुमच्या घरात झगडे नाही झाले पाहिजे, एकदा विचारून घ्या तुम्ही काकूले. हो हो भाऊ, बरोबर आहे ना, बरोबर आहे, आमच्या ना तुमच्या घरात झगडे नाही पाहिजे. 5000 रुपयाचीच गोष्ट आहे, देऊन द्या आम्हाला, वापस देऊन द्या, आम्ही जातो.
हो काका, जेव्हा तुम्ही एक्कायानं विकजा कापूस तेव्हा लावजा मग फोन, घेऊन जाईन आम्हीच. नंबर तर आहे आमचा तुमच्याजवळ. हो हो, आहे ना, नंबर गिंबर तर आहे. बरं थांबा तुम्ही 5 मिनिट थांबा, येतो मी विचारून काय म्हणते तर हे. बरं जा मग, 2 मिनिट थांबतो आम्ही, विचारून घ्या तुम्ही. जबरदस्ती नाही आहे, हो म्हणून तर ठीक, नाही तर मग नाही. बरं बरं, आलो मी, 2 मिनिटात आलो. शांते शांते ऐक ना, काय म्हणतं मग, देऊ का नाही सांग, आखरी वेळा सांगून दे. पैसे वापस घ्यायला तयार झाले ते, काय म्हणतं तू, देऊन देऊ काय त्याचे पैसे वापस?
पैसे घेवाच्या पहिले विचार नाही केला तुम्ही, हा घेऊन घेतले पैसे ना आता म्हणता वापस देऊ काय पैसे? चांगलं वाटते काय पैसे वापस देणं? देऊन द्या ना आता, घरापर्यंत आले, किती वेळचे थांबले. 2 क्विंटल देता फक्त, जास्त नका देऊ.
बरं बरं ठीक आहे ना, 2 क्विंटल देतो, जास्त नाही देत.
अन विचारपूस करत जा ना आम्हाला, हा सौदा करायच्या पहिले विचारपूस नाही करायला लागत काय? स्वतःच्या मनाचे शायने बनता.
बरं ठीक आहे ना, आता याच्या पुढं सांगत जाईन. काय म्हणते काका काकू? देऊन द्या म्हणते, देऊन द्या म्हणते. बरं ठीक आहे, घेऊन या मग. पहा मग मित्रांनो, आता मानली बा तुमची शांता काकू, देऊन द्या म्हणते कापूस, आता देतो मग यायले. अन सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद, बाय बाय.